थोडक्यात सांगायचं तर विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा म्हणजे काय? लग्न जुळवण्याची आधुनिक आणि विश्वासार्ह पद्धत, जिथे आहे म्युच्युअल मॅचिंग, पंधरा खास फेस टू फेस भेटी, चर्चेसाठी स्वतंत्र टेबल, रुचकर भोजन, तंत्रज्ञानाची सोय आणि एंगेजमेंटची सुविधासुद्धा. हा सोहळा म्हणजे फक्त मेळावाच नाही आहे, तर आपल्या कुटुंबासाठी नव्या नात्यांची सुंदर सुरुवातसुद्धा आहे. यासाठी विवाहप्रसादने तयार केलेल्या भारतातील पहिल्या ऑटोमेटेड वधूवर मेळाच्या सॉफ्टवेअरचा सुद्धा वापर केलाय बरं का. तेव्हा आजच नोंदणी करा विवाहप्रसाद मीट डॉट कॉमवर आणि आपला मनपसंत साथीदार निवडा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाह प्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाह प्रसाद, नव्या नात्यांचे
विवाह प्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाह प्रसाद, आवड सर्वांची.
विवाह प्रसाद. विवाह प्रसाद.